आज या ठिकाणी निरक्षरतेमुळे एक फजिती उडाली आहे, ती आपण बघणार आहोत. हा आहे रामू, गावात मिळेल ते काम करतो. आज मोठ्या मालकाच्या घरचं सरपण फोडायचं आहे म्हणून हा आज इथे आलेला आहे. चला तर बघूया काय घडतंय ते.
रामू, आज दुपारपर्यंत सगळं सरपण फोडून ठेव. हो मालक.
चाल धुणं धुवायला मी दोन चार भांडे पण घेते बाई. आपण 4-5 दिवस झालाय तसं शाळेत जाय नाही. मास्तर आपल्या नावानं तिकडे बॉम्बा मारे.
अगं, काल मी मोहन शेटच्या इथं निंदायला गेले होते, तेव्हा ती मागच्या आळीची गंगी ना, ती बोलत होती रामू शेटचं पोरग चांगल्या काम पदवी मिळवली.
अगं, पप्पाचा बाप म्हणत आता कामाला लागलंय ते पोरगा आता.
रामू, हे रामू, तू इकडे आहे व्हय? मी तुला अख्ख्या गावभर शोधित होते. मग ते बाळ्याचं बा म्हणी की तू मोठ्या सरकारच्या इकडे सरपंच तोडायला गेला. हे धर, तुला पत्र आलंय.
मालक वाचत. पोस्ट मग एवढं वाचत. धर ग पोरी, एवढं वाच काय लिहिलंय.
धर ग बाई, वाच, मला वाचताच येत नाही, मी शाळेलाच जायला नाही.
अरे रामू, हे तर तुझ्या मुलाचं पत्र आहे. याच्यात असं लिहिलंय की त्याचं प्रमोशन झालं आहे आणि त्याचा आता पगार देखील वाढणार आहे. एवढ्या आनंदाच्या क्षणी तुम्ही सगळे का बरं रडतायत?
अगं बाई, माझ्या सोन्याचा पगार वाढलाय. मी आता समध्या गावाला पेढे वाटल. लई गुणाचा आहे माझा सोन्या.
बघितलं ना, एकाच्या निरक्षरतेमुळे कशी सगळ्यांची फजिती उडाली ती. म्हणून आपलं वय कितीही असलं तरी आपल्याला लिहिता वाचता हे आलंच पाहिजे. आपण शिक्षण हे घेतलंच पाहिजे.